जवळून काढू करा थोडं.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आज आपल्या या देऊळगाव साखरशा या गावामध्ये स्वर्गीय शंकरराव गायकवाड बहुउद्देशीय संस्था बुलढाणा यांच्या वतीनं, त्याचबरोबर स्वराज्य करिअर अकॅडमी बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमानं आपल्या या गावामध्ये हा ऑनलाईन प्रशिक्षणाचा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे.
हा.
तर मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की या गावामधून जेही तरुण तरुणी आहेत, विद्यार्थी आहेत, तर या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रशिक्षणाचा, या मार्गदर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. त्याचबरोबर जे प्रशिक्षण होणार आहे तर या प्रशिक्षणामध्ये आपण अतिशय बेसिक पासून ज्या स्पर्धा परीक्षा आहेत यामध्ये यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ज्या सरळ सेवा भरती घेतल्या जातात, तर या सर्व परीक्षांची तयारी जी आहे तर ही आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये देणार आहे. त्याचबरोबर तुमच्या ज्या समस्या राहतील तर त्या आपण आठवड्यातून एक दिवस आमची टीम जी राहील तर ती टीम प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन तुमच्या ज्या डाऊट राहतील तर ते डाऊट सॉल्व्ह करण्याचं काम त्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्याचबरोबर ज्या वेळेस तुम्ही ऑनलाईन शिकाल किंवा ऑनलाईन ज्या वेळेस वर्ग राहील तर त्या ऑनलाईन वर्गामध्ये सुद्धा तुम्हाला तुमचे डाऊट जे आहेत तर ते डाऊट सॉल्व्ह करता येतील, त्यामध्ये विचारता येतील. या ठिकाणी जे आयोजकांनी आम्हाला या ठिकाणी एक तुमच्या गावा गावासाठी एक सेवा करण्याची संधी जी दिलेली आहे तर यासाठी मी ॲडव्होकेट किशोर गायकवाड सर, त्यानंतर शैलेश गायकवाड सर यांचं सुद्धा एक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.